नमस्कार, मी कोमल. आज आपण उपमा कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी मी साहित्य इथं घेतलेलं आहे. कांदा कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. थोडीशी उडीद डाळ आणि थोडीशी हरभरा डाळ घेतलेली आहे. इथं मी गॅस चालू केलेला आहे आणि कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. इथं बारीक रवा घेतलेला आहे मी. सुरुवातीला काय करूया, रवा थोडासा हलक्या रंगावर अगोदर असाच भाजून घेऊया आणि नंतर त्याच्यामध्ये तेल टाकूया. याने काय होतं, रवा छान खरपूस असा भाजला जातो. त्यामुळं काय करायचं, थोडंसं तेल न टाकता अगोदर कढई गरम केल्यानंतर रवा टाकून थोडासा भाजून घ्यायचं व्यवस्थित आपल्याला, आणि त्याच्यानंतर तेल टाकून मग थोडं एक दोन मिनटं भाजला की रवा व्यवस्थित भाजला जातो. इथं मी एकदम बारीक रवा घेतलेला आहे उपमा बनवण्यासाठी. हे बघा, मी शिरा किंवा उपमा बनवताना रवा अगोदर असंच भाजून घेते किंवा शक्यतो भाजून पण ठेवते मी, म्हणजे जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा बनवता येतो म्हणून. हे बघा, व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. एक वाटीभर रवा घेतला आहे मी. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तेल किंवा तूप टाकू शकता तुम्ही. मला तूप असं जास्त काही आवडत नाही उपम्यामध्ये, त्यामुळं मी तेलच टाकते. हे बघा, व्यवस्थित भाजून घ्यायचा रवा. शिरा बनवताना किंवा उपमा बनवताना व्यवस्थित रवा भाजला गेला तर शिरा आणि उपमा पण छान बनतो, नाहीतर थोडासा पांढरासर असं दिसायला लागतो तो व्यवस्थित जर भाजला नाही तर. छान खमंग वास येईपर्यंत भाजायचं आहे आपल्याला. आता मी याच्यातच एक चमचा तेल टाकते. कढई गरम असल्यामुळं तेल पण लगेच गरम होतं आणि आता हा रवा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
बारीक गॅसवर मी भाजते हा रवा मंद आचेवरती. बघा आता छान असा वास यायला लागला आहे, म्हणजे खरपूस वास येतोय. आणखीन एक दोन मिनटं आपण व्यवस्थित भाजून घेऊया. जास्त असा रंग बदलवायचा नाही आहे आपल्याला, भाजल्यानंतर खमंग असा वास यायला लागतो. हे बघा, तर रवा आपला भाजलेला आहे. मी याला एका ताटात काढून घेते. हे बघा, मी रवा एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण उपमा कसा बनवायचा ते बघूया. तर मी तेल टाकून घेते. एक चमचा तेल टाकले मी. तेल गरम होते तोपर्यंत मी इकडं छोट्या टोपमध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवते. उपम्यामध्ये किंवा शिऱ्यामध्ये पाणी गरम करून टाकलं की, म्हणजे मी नेहमी गरमच करून टाकते पाणी शक्यतो. हे बघा, तर तेल आपलं गरम होते, तर याच्यामध्ये आपण तेल गरम झालं की मोहरी टाकून घेऊया. हे बघा, तेल गरम झाले, आता मी मोहरी टाकते याच्यामध्ये. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण उडीद डाळ आणि हरभरा डाळ टाकून घ्यायची आणि छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. हलकासा रंग येईपर्यंत भाजायचं आहे आपल्याला. आता मी याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेते. कांदा आणि कढीपत्ता दोन्ही टाकते एकत्र आणि हिरवी मिरची पण टाकून घेऊया. छान असं परतून घ्यायचं. कांदा जास्त आपल्याला लालसर असं भाजायचं नाही आहे. उपम्यामध्ये कांदा थोडासा सॉफ्ट असला कीच छान लागतो, जास्त असा डार्क रंग नाही आणायचा आहे आपल्याला त्याला. हे बघा, एक मिनिट एखाद्या मिनिटभरात नाही का कांदा सॉफ्ट होईल आपला. हे बघा, व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतले मी. तिकडं आपलं पाणी गरम होते.
तर याच्यामध्ये मी थोडंसं हिंग टाकते, याने छान टेस्ट येते उपम्याला. चिमूटभर टाकते अगदी. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, हा भाजून घेतलेला जो रवा आहे ना तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हे बघा, काही जण काय करतात, रवा अगोदर भाजलाय म्हणून अगोदर पाणी टाकून घेतात आणि नंतर रवा टाकतात. तर तसं न करता मी काय करते, याच्यामध्ये ज्याच्यात आपण कांदा वगैरे भाजून घेतलाय त्यात परत एकदा रवा भाजलेला टाकते आणि व्यवस्थित एक दोन मिनटं परतून घेते. याने काय होतं, आपला उपमा जो आहे तो छान असा सॉफ्ट पण बनतो आणि कांद्यामधलं जे एक्स्ट्राचं तेल असतं ते छान असं रव्याला लागलं जातं. याच्यासाठी ही पद्धत वापरते मी. हे बघा, व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यात मी हळद नाही टाकत आहे, म्हणजे मी दोन प्रकारचे बनवते, हा थोडासा वेगळ्या पद्धतीनं. आता भाजून झालेला आहे आपला रवा. तर याच्यामध्ये मी गरम केलेलं पाणी टाकते. एक ग्लासभर पाणी ओतते मी आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. गाठी होऊ द्यायच्या नाहीत. पाणी ओतल्यानंतर लगेच हलवून घ्यायचं आहे आपल्याला रवा सगळा. पाणी ओतल्यानंतर खमंग असा वास सुटलेला आहे उपम्याचा. हे बघा, मी रवा थोडासा बारीक घेतल्यामुळं तो लगेच शिजला जातो आणि सॉफ्ट पण होतो. आता मी याच्यामध्ये मीठ टाकून घेते. हे बघा, आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीनं उपमा एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की उपमा कसा झाला होता. आणि कमेंट करून हे पण सांगा की तुम्ही कशा पद्धतीने उपमा बनवता, मी तशा पद्धतीने नक्की ट्राय करेन. हे बघा, हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
छान असा परतून घ्यायचं आहे आपल्याला.
हो काय
इथं मी आता मी काय करते, वरून थोडंसं चमचाभर साखर टाकते याच्यामध्ये. हे बघा, ह्याने टेस्ट खूप छान येते. आंबट, गोड, तिखट आणि खाताना लिंबू पिळून घ्यायचा म्हणजे आणखीनच छान. आणि आता छान असं मिक्स करून घेते मी. हे बघा, खूप असं टाईम लागत नाही याला. हे बघा, लगेच उपमा आपला तयार आहे. हे बघा, तर याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते आणि छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा किती छान दिसतोय, दिसतोय पण छान आणि खायलाही एकदम छान लागतो. अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कसा झाला होता. आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उपमा आपला छान असा तयार आहे. हे बघा, वरून मी आता थोडीशी कोथिंबीर टाकते आणि लिंबू.
बेकार वाटते.
कसा झाला होता हे कमेंट करून नक्की सांगा.
अरे तसं नसतं राजू.
सांग जावाय बापूला तरी बोलाव.